नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Arts आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला सलवारची कटिंग कशी करायची ते दाखवणार आहे.
हा आहे Punjabi Salwar आणि याची कटिंग मी आज आपल्याला दाखवणार आहे. याला चुन्या वगैरे टाकायची गरज लागत नाही, अखंड सलवार म्हणतात याला. ड्रेस पीसमध्ये जो कपडा असतो तो कपडा घेतलेला आहे, अडीच मीटरचा कपडा असतो हा. आणि हा कपडा दोन फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यातनं ना बारा इंच कपडा काढून घ्यायचा आहे. तर दोन घडी करायची आहे, सहा इंचाची घडी टाकायची आहे. दाखवल्याप्रमाणे चेक करायचे बरोबर सगळीकडनं सहा इंच आहे की नाही ते. सहा ते जास्तीत जास्त साडेसहा. तर सगळीकडनं अशी मार्की करून घ्यायची पूर्ण, म्हणजे एकसारखा येतोय की नाही ते बघायचं आणि कट करून घ्यायचं आहे. तर आपला कपडा कटिंग करून झालेला आहे. तर हे दोन भाग झालेले आहेत आपल्या दोन पायांचे. हे बघा, ओपन केल्यावर हा एवढा मोठा होतो. आता जो राहिलेला कपडा आहे तो आपण परत चार फोल्डमध्ये घडी करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर हा मोजून घ्यायचा आहे. तर हा पूर्ण चव्वेचाळीस इंच येतोय, तर आपल्याला सगळा लागणार आहे. तर इथून दोन इंच आपल्याला पायासाठी फोल्डिंगला ठेवायचा आहे, कॅनव्हास लावायचा आहे तिथे. नंतर इथून पूर्ण उंची टाकून घ्यायची आहे, जी उंची असेल ती टाकून घ्यायची आहे. तर माझी चाळीस उंची आहे पूर्ण रेडी. तर इथून पायाच्या इथे मी तीन इंच ठेवला आहे, दोन अडीच तीनपर्यंत तुम्ही इथे ठेवू शकता. त्याच्यानंतर इथून आपल्याला मधला भाग काढून घ्यायचा आहे. तर मी सतरा इंच घेतला आहे, दोन इंच आपला फोडला जाणार आहे वरती. तर सतरा ते अठरा इंच, जास्तीत जास्त एक इंच अजून वाढवायचा. ज्यांची तब्येत जास्त असेल त्यांनाच थोडंसं आणखीन खाली वाढवायचं, किंवा तुमचा सलवार असेल ना तर तो मोजून घ्या आणि ते माप टाका इथे. आता ही क्रॉस लाईनला मारून घ्यायची आहे आणि एवढीच लाईन कट करायची फक्त. हे बघा, हलकासा थोडासा गोल आकार दिलेला आहे, हे कट करून घ्यायचे आहे. तर आपला सलवार कटिंग करून झालेला आहे. हे बघा असा. आता जे आपण दोन भाग कापून घेतलेले आहेत ते असे ठेवायचे आहेत. बंद भाग आपल्याकडे ठेवायचा आहे आणि असं जोडून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. फक्त जोडायचं आणि खूप सोपं आहे हा सलवार शिवायला. तर एक भाग मी काढून घेतला आहे आणि तो सरळ ठेवायचा आहे आणि हे भाग आहेत ते उलटे ठेवायचे आहेत आपल्याला दोन्ही बाजूला. तर वरून सुरुवात करायची लावायला, म्हणजे पायाकडे एक्स्ट्रा असेल ते कट करता येईल. आणि दुसरा भाग पण आहे ना तो टाचणी लावून टाकायचा, म्हणजे इकडे तिकडे जाणार नाही. हे बघा, असे दोन्ही भाग आता जोडून घ्यायचे, दोन दोन शिलाई मारायच्यात आणि दोन्ही पाय जोडून घेतलेले आहेत. हे बघा, आणि इथे मध्ये पण मी एक बाजू जोडून घेतलेली आहे आणि दुसरी बाजू आपल्याला जोडताना इथून आपल्याला अडीच इंच ठेवायचा आहे. एक इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवून द्यायचा आहे ओपन भाग करण्यासाठी, आपल्याला नाडी टाकण्यासाठी. आणि त्याच्यानंतर खाली शिलाई मारून घ्यायची, तिथं पॅक करून टाकायचं. तर आपले दोन्ही भाग जोडून झालेले आहेत. हे बघा, इथे नाडीसाठी आपण ठेवलेलं आहे. आता जे आपण दोन इंच ठेवलेलं आहे ना ते फोल्ड करून घ्यायचं आहे नाडी टाकण्यासाठी ह्या पद्धतीने. आणि शिलाईवर शिलाई येऊ द्या, कपडा खेचायचा नाही अजिबात. दोन्ही शिलाई एकमेकांवर यायला पाहिजेत. प्रत्येक आपण जोड केलेला आहे ना तो वरचा जोड त्या शिलाईवर यायला पाहिजे. हे बघा, ह्या पद्धतीने कपडा अजिबात खेचायचा नाही आहे, सरळ कपडा आहे त्यामुळे क्रॉस अजिबात येणार नाही शिलाई. आता इथून पण आपल्याला दोन इंच मार्किंग करून घ्यायचे आहे, कारण आपण दोन इंचच ठेवलेला आहे इथे, म्हणजे त्याच्यावरच बरोबर शिलाई येईल आपली. आता जी पट्टी आहे ती आपल्याला जिथे मार्किंग केली ना तिथे ठेवायची आहे कॅनव्हास पट्टी. ह्या रेडीमेड पट्ट्या मिळतात आणि डबल फोल्ड करायचा आहे. आपला कॅनव्हास अजिबात त्याच्यातनं दिसणार नाही असे फोल्ड केल्यावर. आणि चेक करायचं आहे शिवताना बरोबर येतं आहे की नाही ते. आणि कपडा असा टाईट करून घ्यायचा आहे, चुनी पडून द्यायची नाही त्याच्यावर. आणि शिलाई मारून घ्यायची एकदम करे कडेला. आपली शिलाई मारून झालेली आहे. हे बघा, दोन्ही बाजूनी शिलाई मारून घेतल्यात. आता याला डिझाईन करून घेऊया आपण. तुम्ही दाखवते डिझाईन कशी करायची, आपल्या आवडीप्रमाणे कशी पण डिझाईन करायची. तर मोटर असेल ना तर अशी डिझाईन करायला सोपं जातं. हे बघा, डिझाईन करून घेतलेली आहे मी. आता आपल्याला जोडून घ्यायचं आहे, तर किती इंच ठेवायचं आहे ते मार्किंग करायचे आणि जोडून घ्यायचं. तर मी आठ इंचाचं ठेवलेलं आहे. आता मधला भाग पण जोडून घ्यायचा आपल्याला. तर इथे टाचणी लावून घ्यायची मधोमध. दोन्ही शिलाई एकमेकांवर यायला पाहिजेत. आणि तिथून चेक करायचं आहे आपला कपडा कमी जास्त झाला आहे काय. जर कमी जास्त झाला असेल तर वरच्या बाजूला चून द्यायचे, पण खालून कपडा बरोबर यायला पाहिजे लाईनीमध्ये. हे बघा, आपलं जोडून झालेलं आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आणि क्रॉसमध्येच आपल्याला शिवून घ्यायचं आहे. इथे चुनी टाकून घ्यायची जर एक्स्ट्रा झाला तर. आणि इकडे शिलाई कमी कमी करत जायची आहे. पहिले आपण दोन इंच ठेवलेले आहे, नंतर कमी कमी करत गेलेलो आहे. तर सलवार आपला तयार झाला. तर मी घालून दाखवते तुम्हाला सलवार. हे बघा, छान अगदी बसतो फिटिंगला पण. आणि किती तब्येत वगैरे झाली तरी हा सलवार व्यवस्थित बसतो. तर असा सलवार तुम्ही शिवून बघा, फार सोपा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.